सर नमस्कार.
नमस्कार.
सर, मी सागर सोनवणे बोलतोय, जळगाव जिल्हा अध्यक्ष, आदिवासी विकास संघ, अमळनेर तालुक्यामधून. सर, आपलं संपूर्ण ओळख सर.
हां, बोला. सर, मी प्राध्यापक मोतीलाल सोनवणे, संस्थापक अध्यक्ष, आदिवासी विकास संघ, महाराष्ट्र राज्य. बोला सर.
सर, आदिवासी कोळी, ढोर किंवा tokrekoli संदर्भात आपली मुलाखत घ्यायची सर. मला माझे काही प्रश्न आहेत.
हो, विचारा सर, विचारा.
सर, कोळी जमात आदिवासी आहे का? ते कोणाचे वंशज आहेत? ते कोणत्या नावाने ओळखले जातात?
कोळी ही आदिवासी जमात आहे. भारतीय संस्कृती कोश खंड 1 व 6 पान नंबर 429 व 529 नुसार कोळी एक आदिवासी जमात असून प्रोटो ऑस्ट्रेलाइन लोकांचे कोळी, भील व शबर हे वंशज होते असे मानवशास्त्रज्ञांचे मत आहे.
ओके. टोकरे कोळीच्या वस्तीला काय म्हणतात सर?
tokrekoli हे साधारण कच्च्या घरात राहतात. त्यांच्या घराला हवा प्रकाश येण्यासाठी खिडक्या नसतात. त्यांच्या वस्तीला पाडा असे म्हणतात.
ओके. पाळाखोत म्हणजे काय सर?
या जमातीमध्ये जात पंचायत असून पंचायत प्रमुखास पाडाखोत असे म्हणतात.
ओके. तर्फा नृत्य कशाला म्हणतात सर?
सुगीचे दिवस संपल्यावर जमातीचे लोक सधन शेतकऱ्यांकडून धान्याच्या रूपाने फाळ किंवा वर्गणी जमा करतात. या नृत्यात एक मुलगा व एक मुलगी अशा क्रमाने सर्वजण मोठे रिंगण करतात. प्रत्येक जण एकमेकाच्या कमरेला हातांचा विळखा घालतात. रिंगण बनवले जाते व टरपा नावाची पुंगी विशिष्ट पद्धतीने सुरात वाजविली जाते. या सुराच्या तालावर रिंगण न मोडता मुलं मुली सामुदायिक पद्धतीने फेर धरून नाचतात. या नृत्याला टरपा नृत्य असे म्हणतात.
ओके. हाडके म्हणजे काय सर?
जमातीची मुलगी खालच्या जमातीच्या मुलाबरोबर पळून गेल्यास तिच्या आईवडिलांच्या घरावर गुरांचे हाडे ठेवून त्यांना जातीबाहेर काढले जाई व त्यांच्याशी संबंध ठेवणे निषिद्ध मानले जाई. लग्नविधी व मरणविधीला देखील त्यांना बोलवत नसत.
ओके. गावदाबी म्हणजे काय सर?
अनैतिक संबंधाची प्रकरणे संबंधित जमातीच्या व्यक्तीचा दंड करून गावातल्या गावात दाबली जातात, म्हणून या पद्धतीला गावदाबी असे म्हणतात.
मडके म्हणजे काय सर मग?
चोरीचा आरोप करणाऱ्या इसमाच्या घरात शिरून 9 मडकी धान्य भरून काढले जाई व त्यास दोषमुक्त केले जाई, याला मडके असे म्हणतात.
सण कोणते सर?
कवळी भाजी किंवा कोवळी भाजी, पाडवा, आखाती म्हणजे अक्षय तृतीया, पितृ अमावस्या, दिवाळी, होळी हे प्रमुख सण आहेत.
व्यवसाय कोणते मग सर?
पूर्वी जमातीचा मुख्य व्यवसाय गुरांची कातडी काढणे, हाडे गोळा करणे, टोकरे तोडून त्यांच्यापासून वस्तू बनवणे, मोळ्या विकणे, डिंक विकणे, मध गोळा करणे, नावा चालवणे, शेती करणे अशा प्रकारचे व्यवसाय करत होते. म्हणून या आदिवासींना पूर्वी कोळी ढोर या नावाने ओळखले जात होते. त्यांचा सामाजिक दर्जा हा सर्व जमातीत खालचा हलका होता. त्यांना इतर जमाती या अस्पृश्याप्रमाणे वागवत होत्या. त्यामुळे त्यांनी नंतर बांबूपासून चटया, टोपल्या करण्याचा व्यवसाय सुरू केला. त्यामुळे त्यांना tokrekoli असे म्हणू लागले. त्याचप्रमाणे ते मजुरी व शेतमजुरी करतात.
आदिवासी कोळी जमातीला कोळी ढोर नाव कसे पडले सर?
खानदेशात गावात, पाड्यात, गाव दरवाजाजवळ ढोर किंवा रेडा हेला मारण्याची पद्धत आदिवासी कोळी जमातीत रूढ होती. एका तलवारीच्या वाराने ढोर, रेडा किंवा हेला मेला पाहिजे असा आदिवासींचा अलिखित नियम आहे. ढोर मेल्यावर त्याचे रक्त एका तामणात घेऊन वाळू मिश्रित करून ती वाळू गावा पाड्याभोवती फेकत, जेणेकरून पांढरी शांत राहील व कुणालाही भूतबाधा होणार नाही अशी अडाणी व अज्ञानी आदिवासींची समजूत होती. ढोर मारण्याचा मान फक्त शूरवीर आदिवासी कोळी जमातीला होता. ढोर मारण्याच्या व्यवसायावरून आदिवासी कोळी जमातीला कोळी ढोर असे नाव पडले. Gazetteer of the Bombay Presidency volume number 3 भाग 1 ठाणे पान नंबर 167 वर कोळी ढोर व tokrekoli एकच जमात आहे असे नमूद केले आहे. आषाढ किंवा आखाड महिन्यामध्ये आदिवासी कोळी जमात पहिल्या किंवा शेवटच्या रविवारी मरिआईचा घाटा भंडारा करतात. याला आदिवासी गाव घाटा असे म्हणतात. त्या दिवशी लाल कपड्याच्या देवीला ध्वज चढवतात व आंब्याच्या फांदीचा मांडव बांधतात. प्रत्येक घरातून वर्गणी देवीसमोर बोकड उभा करून मरिआईची प्रार्थना करतात. आमच्यावर संकट येऊ देऊ नको, नदीला पूर येऊ देऊ नको, पूर आल्यावर आमच्यावर संकट येणार व नावेला टोकराला धोका पोहोचणार, म्हणून देवीला प्रार्थना करतात. नंतर देवीसमोर बोकड कापतात, मटणाची भाजी तयार करतात. प्रत्येक जण आपापल्या घरून भाकरी घेऊन येतात व सहभोजनाचा आनंद लुटतात. कोळी व tokrekoli एकच जमात असून टोकरांच्या बांबूच्या पूजाविधीवरून आदिवासी कोळी जमातीला tokrekoli असे नाव पडले आहे. हिंदू ट्राईब अँड कास्ट भाग 2 पृष्ठ क्रमांक 310 नुसार M. A. Sharing लिहितात, खानदेशात कोळी ढोर हे भरपूर आढळतात.
त्याचप्रमाणे परिस्थितीने गरीब असतात. ऐर शब्दाचा अर्थ उत्तरेकडील बोलल्या जाणाऱ्या हिंदी भाषेत गुरंढोरे पाळणे असा आहे. गुरंढोरं पाळण्याच्या व्यवसायावरून आदिवासी कोळी जमातीला कोळी ढोर किंवा टोकरे कोळी असे नाव पडले. कोळी ढोर व टोकरे कोळी एकच जमात आहे. Gazetteer of the Bombay Presidency पृष्ठ क्रमांक 211 व 212 खानदेश भाग 12 नुसार सन 1906 पूर्वी खानदेश एकच जिल्हा गणला जात होता. खानदेशात निरनिराळ्या नद्यांवर प्रवाशांना नदीच्या एका तीरावरून दुसऱ्या तीरावर नेण्यासाठी अशा एकूण 48 ठिकाणी होड्या नावा चालत असत. या नावा चालविण्याचे परवाने फक्त आदिवासी कोळी जमातीकडेच होते. या आदिवासी कोळी जमातीकडून चालविल्या जाणाऱ्या होड्यांना पूर्वी टोकरा असे म्हणत व नावेवर वसूल केल्या जाणाऱ्या करास टोकरे, हसील, नावेवरची फी असे म्हणत, म्हणून खानदेशातील कोळ्यांना टोकरे कोळी असे म्हणतात. बोला सर.
सर, मग आदिवासी कोळी जमातीला टोकरे कोळी नाव कसे पडले?
हॅलो, हां बोला.
हा सर, आदिवासी कोळी जमातीला टोकरे कोळी हे नाव कसे पडले मग?
हे नाव चालवण्यावरून, नावला टोकरा म्हणायचे.
ओके.
ते नाव असायचं, नावेला टोकरा म्हणायचे, म्हणून कोळी जमातीला टोकरे कोळी असं नाव पडलेलं आहे.
बरोबर बरोबर बरोबर. मग आडनावे कोणती सर?
तर या जमातीच्या कुळावरून आडनावाचा वापर करतात. वर्तमान काळात कमी उपयोग करतात. आडनावांच्या ठिकाणी मुख्य जात कोळी म्हणून शक्यतोवर आडनावाचा उपयोग करतात. आडनावे एंडाईत, अहिरे, आखडमल, बागुल, बाविस्कर, बिराडे, बोरसे, चव्हाण, चित्ते, दांडगे, दावडे, देवरे, देवराज, धनराज, ईशी, जाधव, जगदाळे, जगताप, काकुर्दे, कुवर, लोहारे, लोंढे, मगरे, महाले, मंडाले, मंडलिक, मोहन, मोरे, नन्नावरे, नवसारे, निकम, निकुंबे, पवार, रायसिंग, रोकडे, सदाराव, सैंदाणे, साळुंके, सपकाळे, सनेर, सावळे, शिंदे, शिरसाट, श्रीराव, शिरसाडे, सोळंकी, साळुंके, सोनवणे, सुरवाळे, सूर्यवंशी, तावडे, तवर, तायडे, ठाकरे, थोरात, वाकडे, वेळखंडे, वेंदे, वाघ, येडवे, चालटे असे अनेक आडनावं या आदिवासींमध्ये आहेत.
बरोबर. मग देवी देवता कोणती सर?
डोंगर माऊली, भवानी, हिरवादेव, वाघ्यादेव, केळा, खंडेराव, भैरव, भवानी, कंसारी, हिमानी, ब्रह्मा हे टोकरे कोळींचे प्रमुख देव आहेत. डोंगर माऊली गाव डोंगराजवळ बसलेली असते किंवा विराजमान असते, त्यास डोंगर माऊली असे म्हणतात.
वाघदेव म्हणजे काय सर?
वाघदेव म्हणजे हिंस्र पशुपासून जनावरांचे रक्षण करतो या समजुतीतून वाघाची मूर्ती दगडावर किंवा लाकडावर कोरतात आणि त्याची पूजा करतात. त्याला आदिवासी वाघदेव असे म्हणतात.
बरोबर. जन्मविधी कसा साजरा करतात सरजी?
जन्मविधी सटवाई, बारावी, बारसा असे मूल जन्मल्यानंतर उत्सव करतात. मूल जन्मल्यावर 5व्या दिवशी सती पूजनाचा कार्यक्रम होतो. पाडा, वाळा किंवा गावाला छोटेखानी जेवण देतात. 12व्या दिवशी मुलाच्या कानात त्याचे नाव आत्या बोलत असते. पाळण्यास लोटांगण करून तांदळाने लिहिलेले नाव वाचतात. मूल 3 महिन्याचे झाल्यावर पाचपावली होते. त्यानंतर घराबाहेर नेण्यास हरकत नाही. 6 महिन्यानंतर पांजी म्हणजे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सर्व स्थानिक भावबंदकीतील गोत्रच मिळून नवसाचा मान कुलदेवतेस देतात आणि मामाच्या मांडीजवळ किंवा आत्याच्या मांडीवर ते जाऊड वगैरे कापण्याचा कार्यक्रम करतात.
मग लग्नविधी कसा साजरा करतात?
tokrekoli जमातीमध्ये एकाच कुळात लग्न करण्याची पद्धत नाही, दुसऱ्या कुळात लग्न करण्याची पद्धत आहे. मामाच्या मुलीशी लग्न केले जाते. विधवा विवाहास मान्यता आहे. घटस्फोटित स्त्रिया दुसरे लग्न करू शकतात. लग्नाच्या वेळी नवऱ्या मुलाकडून वधूला पैशाच्या स्वरूपात 21 रुपये व धान्याच्या म्हणजे तांदूळ, उडीद व तूर स्वरूपात दहेज देण्याची प्रथा आहे. तसेच मुलीला साडी, चोळी व फडकी देण्याची पद्धत आहे. लग्नाच्या वेळी भक्ताकडून घरातील देवाची पूजा करतात. मुलीचे लग्न वडिलांच्या घरी लावले जाते. जर नवरदेव मुलगा दहेज देऊ शकत नसेल तर त्याला सासऱ्याकडे नोकरी करावी लागते, तेव्हा त्याचा लग्न संबंध निश्चित होतो. जर त्याला मुलबाळ झाले नाही तर मुलीचे वडील लग्नाचा खर्च परत करतात, अशी परंपरा आहे.
फडकी म्हणजे काय सर?
लग्न ठरल्यावर वरपक्षाकडून वधू साडी चोळी देऊन विधीपूर्वक ओटी म्हणजेच खोड भरण्याचा कार्यक्रम होतो. त्याला tokrekoli आदिवासी फडकी पांघरणे किंवा वंडी पांघरणे असे म्हणतात. पांढऱ्या टिपक्यांचे लाल रंगाचे वस्त्र वंडीसाठी धुळे जिल्ह्यातील मालपूर हे गाव प्रसिद्ध आहे.
ओके. धेड गाण्याचं किंवा झालं नाचणे म्हणजे काय सर?
वरातीत निरनिराळे सोंगे घेऊन tokrekoli आदिवासी स्त्री पुरुष नृत्य करतात. त्याला या जमातीत धेडगा नाच किंवा झाल नाच असे म्हणतात. वर पक्षाकडील एक नृत्य करणाऱ्या जवळ टोकरांच्या कांबड्यांची विणलेली ढाल असते. ती घट्ट धरून तो वेगवेगळ्या प्रकारे नृत्य करतो. वधू पक्षातील लोकही हस्तगत करण्याचा प्रयत्न करीत असतात. नाच गोलाकार वर्तुळात होत असतो. याला धेडगा नाच किंवा झाल नाचणे असे म्हणतात.
Okay sir. मग प्रमुख अन्न कोणते?
प्रमुख अन्न तांदूळ, नागली, वरई हे त्यांचे मुख्य अन्न असून ते पूर्वी अंडी खात असत, आताही खातात. वर्तमान काळात सामाजिक बहिष्कारामुळे आता सर्वसामान्य लोकांप्रमाणे मांसाहार करतात, मत्स्य मासे वगैरे खातात, ज्वारी बाजरी वगैरे खातात.
बरोबर. अंत्यविधी पद्धत कशी असते मग?
tokrekoli या जमातीत मृत व्यक्तीला जाळतात किंवा पुरण्याची प्रथा आहे. भगत असेल तर मिठात पुरतात व 11 महिन्यांनी ते प्रेत पुन्हा उकरतात, त्याला डव काढणे असे म्हणतात. लहान मुलांचा जर मृत्यू झाला असेल तर त्याला मोरीत पुरतात. ओला दुखवटा आणि सुका दुखवटा देखील केला जातो.
ओके. ओला दुखवटा म्हणजे काय सर?
मृतांच्या 10व्या दिवशी दशक्रिया विधीसाठी सगळे सोयरे लंगोटी फेटा देतात, यास ओला दुखवटा असे म्हणतात.
Okay sir. Sir मग कोळी ढोर, tokrekoli एकच जमात आहे का?
कोळी ढोर tokrekoli एकच जमात आहे. सन 1950च्या शासन आदेशात कोळी ढोर नोंद आहे. तसेच 1956च्या आणि 1960च्या शासन आदेशातही अनुक्रमांक 12 वर कोळी ढोर नोंद आहे. तदनंतर 1976च्या शासन आदेशातही अनुक्रमांक 28 वर कोळी ढोर tokrekoli या जमातींचा उल्लेख आहे. सन 1960च्या सेन्सस ऑफ इंडिया या पुस्तकात पेपर क्रमांक 2 1960 मधील पान क्रमांक 138 वर टेबल क्रमांक 2 मध्ये अनुसूचित जमातीचे schedule tribes arrange in the alphabetical order वर्णक्रमी वर्गीकरण करण्यात आले आहे. त्यात कोळी ढोर tokrekoli ही पोटजमात वेस्ट खानदेश म्हणजे आताच्या धुळे नंदुरबार जिल्हा व ईस्ट खानदेश म्हणजे आताच्या जळगाव जिल्ह्यात असल्याचे अधिकृतपणे शासनाने नमूद केले आहे. सेन्सस रिपोर्टच्या पेज क्रमांक 177 वर समान, सिमिलर अथवा पर्यायी किंवा प्रतिशब्द देण्याचा उल्लेख केलेला आहे. जे कोळी ढोर हाच tokrekoli आहे हे शासनाने मान्य केले आहे.
ओके सर, खूप खूप धन्यवाद सर. आपण आदिवासी कोळी ढोर किंवा tokrekoli संदर्भात मुलाखत दिली सर आणि खूप छान प्रकारे आपण माहिती दिली सर, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद sir ji.
Okay sir.
Okay, thank you sir.
Okay.